अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यभरात जलजीवन योजनेच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असून सदर योजनेचा घोटाळा संसदेच्या पटलावर मांडणार असल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले. अहिल्यानगर जिल्ह्यात जलजीवन योजनेत मोठा घोटाळा असून योजना ठेकेदार, अधिकारी व जनता यांच्यापैकी नेमकी कोणासाठी आहे हेच कळत नाही. योजनेत राज्यभरात घोटाळा झाल्याचं चित्र असून योजनेला केंद्र व राज्य सरकारचा निधी आहे. त्यामुळे केंद्रस्तरीय चौकशी समिती नेमली आहे. देशाच्या संसदेच्या पटलावर जलजीवन योजनेचा घोटाळा मांडणार आहे, असे खासदार निलेश लंके यांनी सांगितले. दिनांक तेरा जानेवारी रोजी राहुरी येथील पंचायत समितीच्या डॉक्टर दादासाहेब तनपुरे सभागृहात आढावा बैठकीत खासदार लंके बोलत होते. माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे, रावसाहेब खेवरे, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, गट विकास अधिकारी सुधाकर मुंडे, नायब तहसीलदार संध्या दळवी, नायब तहसीलदार सचिन औटी आदींसह विविध शासकीय खात्यांचे अधिकारी उपस्थित होते. जलसंपदा, महावितरण, सार्वजनिक बांधकाम, आरोग्य, वन, शिक्षण, महसूल, महिला व बालकल्याण, राहुरी नगर परिषद आदी विभागांचा खासदार लंके यांनी आढावा घेतला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, मच्छिंद्र सोनवणे, सचिन म्हसे, रवींद्र आढाव, बाबासाहेब खुडे, सचिन भिंगारदे, रामदास बाचकर, प्रकाश देठे, किरण कडू, बाळासाहेब पेरणे, बाळासाहेब आघाव, विश्वास पवार, अश्विनी कुमावत, अमोल दिघे, शिवाजी आढाव, जगदीश दिघे, किशोर कोहकडे, प्रभाकर गाडे, अशोक ढोकणे, राजूभाऊ सेटे आदींसह नागरिकांनी विविध समस्यांचा पाऊस पडला. कोल्हार खुर्द येथे जलजीवनचे चाळीस टक्के काम झाले, पंच्याहत्तर टक्के कामाचे बिल काढले असा आरोप दिगंबर घोगरे यांनी केला. चेडगाव येथे जलजीवनचे काम निकृष्ट झाले असल्याची तक्रार करण्यात आली आहे. त्याबरोबर मुरुमाचे वाहतुकीकडे महसूल विभाग करत असलेले दुर्लक्ष, ग्रामीण रुग्णालयांमध्ये वैद्यकीय अधिकारी गैरहजर असल्याबाबत तसेच शेतीसाठी अत्यावश्यक असलेल्या युरिया खतांची टंचाईकडे अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष अशा समस्या भिटे यांनी मांडल्या. तसेच सात्रळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्र धूळ धूळ खात पडले असून सोनगाव सात्रळ तांभेरे रस्त्याच्या अतिक्रमणाला अधिकाऱ्यांची पाठबळ असल्याचा आरोप किरण कडू यांनी केला. वांबूर येथे माजी आमदार प्राजक्ता तनपुरे यांच्या माध्यमातून अडीच मेगावॉटचा सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कामास होत असलेला विलंबाबाबत जिल्हाधिकारी यांच्याबरोबर खासदार लंके यांनी चर्चा केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील मुथाळणे या ठिकाणी चोवीस कोटी रुपये खर्चाच्या कामात सुद्धा अनियमितता असल्याचे तसेच ठेकेदार आणि अधिकारी स्थानिक ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थ यांना आरेरावी करीत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. अकोले तालुक्यातील कामांच्या तपासणीसाठी काही दिवसांपूर्वी पथक येऊन सुद्धा स्थानिक ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी त्यांना मॅनेज करून सदर जलजीवनच्या कामाकडे जाऊ न देता संगमनेर येथे जागेवर बसून कागदोपत्री काम चांगले सुरू असल्याचे दाखवले. म्हणजेच याचा अर्थ या स्थानिक जलजीवनचे अधिकारी सुद्धा सामील असल्याचे दिसते. अशा प्रकारे जलजीवनची कोट्यवधी रुपयाची कामे अकोले तालुक्यातील गावात सुरू आहेत. ग्रामपंचायत तसेच नागरिकांच्या लेखी तक्रारीचा केराची टोपली दाखवली जात असल्याचे चित्र आहे. सदर कामांची वरिष्ठ पातळीवर चौकशी केली तरच सत्य समाजासमोर येईल, अशी मागणी नागरिकातून होत आहे. Bureau report R R Jadhav सह ब्युरो चीफ शांताराम दराडे.
अधिकाऱ्यांनी सांगितले की मी अ, प्रत्येक अ, म, दुकानदाराला, अ, कृषी सेवा केंद्राला अ, म, नोटीस काढतो. अशा वेगवेगळ्या एस टी महामंडळाची सुद्धा अ, काही म, सूचना लोकांनी केल्या. अशा जनरली सगळे पाटबंधारे विभाग असू, सगळ्या विभागाचा आज आढावा घेतला आणि अतिशय एक समाधानकारक काम वाटलं आणि निश्चित काही लोकांच्या तक्रारी पण आल्या. काही तक्रारीचं निरसनसुद्धा ऑन the spot या ठिकाणी झालं. काही तक्रारीचं निरसन करण्यासाठी काही वेळसुद्धा घेतलेली आहे.